नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण म्हणणार निफ्टी बँक निफ्टीचे विश्लेषण. अं, मित्रांनो, एक कळकळीची विनंती आहे, सबस्क्रायबर्स खूप कमी आहेत, खरंच सबस्क्रायबर खूप कमी आहेत, कमी मराठी लोकांपर्यंत आपलं चॅनल पोहोचतंय. सर्वात अनालिसिसच्या आधी सांगतोय, ही स्ट्रॅटेजीज जे शेअर करतो तुमच्याशी, डेली मार्केटचं पूर्ण आपण ऑप्शन बाईंग सेलिंगचे लेवल्स आपण डिस्कस करतो या व्हिडिओमधून. लक्षात घ्या, लाईव्ह व्हिडिओ सुद्धा घेणार आहे, लाईव्ह अनालिसिस पण असणार आहे, सगळ्या गोष्टी जवळपास तुमच्यापर्यंत घेऊन यायचा प्रयत्न करणार आहे. पण माझी ताकद तुम्ही आहात आणि तुम्ही ताकद माझी अजून वाढवू शकता. कशी? सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करून सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचून. ही कळकळीची विनंती आहे, सर्व मराठी माणसांपर्यंत तुम्ही पोहोचवा. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया मार्केट अनालिसिस. निफ्टीचा विचार केला, मी काल जे म्हटलं होतं ना, किती जणांना आठवतंय काल मी काय म्हटलं होतं? मार्केट लक्षात घ्या, हा एक एकदम गॅप डाऊन सेलिंग आली, या गॅपच्या आसपास जर गॅप अप झालं तर डेफिनेटली मार्केट खाली येणारच आणि हे आलेलं आहे. म्हटलं पुट बाय करा, होल्ड केलं असेल चोवीस आठशे पन्नास तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता थोडाफार वरच्या दिशेने, परंतु सरळ खाली तर पुट बाय करा. बघा मार्केट त्याच्या पुढची कॅन्डल पण खाली आली, ही जी कालचा जो हाय होता तिथपर्यंत सपोर्ट घेतला चोवीस हजार आठशेच्या आसपास, मग बाउन्स बॅक होऊन साईडवेज आपल्याला एक्सपायरी बघायला मिळालेली आहे, ही लक्षात घ्या. मग जवळपास काय मार्केट चोवीस आठशेच्या वरती होल्ड करण्यात यशस्वी राहिले आज, एक क्लीन क्लिअर कट आपल्याला बघायला मिळते, लक्षात घ्या. ओके, आता याच्यामध्ये काही नवीन गोष्टी ऍड करू शकतो का, करायची गरज आहे का? माझ्या मते मला असं वाटत नाही करायची गरज आहे, पण तरी सुद्धा आपण ऍड करूया. लक्षात घ्या, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आपण अनालिसिस करूया. लक्षात घ्या, आता इथून बघा, हा एक आपण एक असा एक लेवल काढूया, ती म्हणजे आपला रिट्रेसमेंट. ठीक आहे, लेवल्स परफेक्ट आपल्याला बघायला मिळतात त्याच्यानुसार. आता लेवल्स बघा, कोणती एक चांगली सपोर्ट रेंज आपली करंटमध्ये ही आहे, जी डार्क लेवलमध्ये काढूया, आणि चांगली रिजेक्शन लेवल म्हणजे आजच्या दिवसाचा आहे. म्हणजे तुम्हाला काय बघायला मिळालं, एक मोठा रिजेक्शन आणि एक मोठा सपोर्ट, तुम्हाला दोन लेवल्स यातल्या बघायला मिळाले, ते लक्षात असू द्या. ओके, त्याचबरोबर आता इथून बघा, ही एक लेवल आता क्लिअर कट बघायला मिळते आणि त्याच्यानंतर इथून खाली येताना मार्केट जे आहे कोणती रेंज बघायला मिळते बघा, थोडाफार खाली येऊया आणि ही एक लेवल बघायला मिळते आणि इथून खाली येताना एक ही छोटीशी लेवल जी आहे ती ऍड करून घ्या, चोवीस सातशे. ओके, त्याचबरोबर वरच्या दिशेने अजून कोणती रेंज काढू शकतो का बघा, ही एक लेवल ऍड करून घेऊया आणि त्याच्यानंतर जरा वरच्या लेवल्स काढायच्या असतील, आता ही एक आहे एक टार्गेट, त्याच्यावरती दुसरं टार्गेट, त्याच्यावरती आपण जाऊया तिसरं टार्गेट, आणि ते कोणत्या बघा बघायला मिळते का परफेक्ट, ते म्हणजे हे, हे तीन टार्गेट्स आहेत. ठीक आहे, आता हे जे टार्गेट जे आहे थोडाफार वरती सुद्धा आपण पुश करू शकतो, जवळपास ह्या लेवलच्या आसपास सुद्धा आपण पुश करू शकतो, नऊशे वीसच्या आसपास, किंवा माझ्या माझं असं मत आहे की थोडाफार आपण वरती सुद्धा पुश करू शकतो, म्हणजे ह्या रेंजच्या आसपास. ओके, माझ्यामध्ये क्लिअर कट अनालिसिस आहे. आता लक्षात घ्या, मार्केट जे आहे हे आता उद्या ओपनिंग वरती डिपेंड आहे पूर्ण. आता तुम्ही म्हणाल सर ओपनिंगचा काय विषय आहे, आता ऍट the top म्हणजे जवळपास काय मार्केट ऑल टाइम हायच्या आसपास जाण्याचा प्रयत्न करतोय आणि ही त्याच्यामध्ये अडथळा जो आहे हा थोडाफार हा गॅप आहे.
कोणता? हा थोडाफार हा गॅप आहे, हा मोठा एक अडथळा आहे, हे तुम्हाला लगेच एक समजतंय. ठीक आहे. सो आता आपण काय करू शकतो, आता आपण एक गोष्ट करू शकतो की एक तर मार्केट हा जो ही जी ट्रेंड आहे, आता कर आजच्या दिवसाचा ट्रेंड असं झालाय बघा, या ट्रेंड लाईनला अनुसरून मार्केट चाललंय, बरोबर, ठीक आहे, बरोबर. आणि सपोर्ट त्यांनी इथे घेतलाय. एक तर आपल्याला एक चांगला ब्रेकआउट मिळवून देत किंवा छोटासा एक ब्रेकडाऊन मिळवून देत, कारण थोडाफार खाली येऊन मग परत लेवल तोडण्याचा प्रयत्न करेल, किंवा मार्केट जर खाली आलं सेलिंगमध्ये तर मार्केट तुम्हाला ह्या रेंजमध्ये ट्रेड होताना बघायला मिळू शकतो. म्हणजे जवळपास काय टॉपला थोडाफार मार्केट एक चॉपी लेवलला बघायला मिळू शकतो. चॉपी म्हणजे काय, चॉपी म्हणजे काय, चॉपी म्हणजे थोडक्यात आपण साध्या भाषेत म्हणतो तो म्हणजे काय, साईडवेज मार्केट, हे लक्षात असू दे. सो आपली स्ट्रॅटेजी काय, चोवीस हजार आठशेच्या खाली मार्केट जर होल्ड करतात सकाळच्या पंधरा मिनिटात तर लक्षात घ्या मार्केट सरळ चोवीस सातशे पन्नासच्या आसपास इथे येणार सपोर्ट गेला. सो तीस पॉईंट तरी आपण पुट बाय करून घेऊ शकतो. इथे ओपन होताच मार्केट खाली आलं तर होल्ड करतात चोवीस आठशेच्या खाली, पण कॅन्डल थोडंफार क्लोज करून थोडंफार काळजीपूर्वक हा ट्रेड घ्या पहिला, जर मार्केट खाली येऊन येत असेल तर लक्षात घ्या. परंतु जर गॅप डाऊनच ओपन झालं या रेंजच्या आसपास, या रेंजच्या आसपास, तर आपण कसा ट्रेड घेऊ शकतो? गॅप डाऊन ओपन झालं तर मग सुरुवातीला वेट करा, काही त्याच्यामध्ये उडी मारू नका. सुरुवातीला मार्केट खाली तोडण्याचे लेवल दाखवले, मी तोडायला येतोय, तोडणार नाही. सुरुवाती पटकन कुठलीही लेवल तोडली जात नाही अनटिल अनलेस कोणती मोठी न्यूज असतील, हे लक्षात घ्या. सो आपण काय करू शकतो, एकतर मार्केट ही लेवल तोडण्याचा वाट बघू शकतो आपण. तोडण्यासाठी काय करायचंय, कुठेतरी एक कॅन्डल क्लोज होते एक चांगली निगेटिव्ह, त्या कॅन्डलचा लो पुढची कॅन्डल तोडू देत, हे आपला सिम्पल कन्फर्मेशनचा विचार आहे. किंवा अशा ठिकाणी आपल्याला थोडीफार रिस्क जी आहे घ्यावी लागते किंवा आपण एस एल हिट होण्याची सुद्धा ताकद ठेवावी लागते, हे लक्षात असू. ठीक आहे. त्याचबरोबर आपण काय करू शकतो, आता बाईंग साईडचा विचार असाल तर एकतर मार्केट ओपनिंग वरती अवलंबून आहे. मार्केट जर सरळ ह्याच रेंजमध्ये ओपन होऊन सरळ वरच्या दिशेने जात असेल तर काय करू शकतो, लगेच बाय करू शकतो का? चोवीस हजार आठशे पन्नासच्या वरती जसं होल्ड करेल त्याच्यावरती आपण बाय करायचा विचार करू शकतो. सी कॉल ऑप्शन, हे लक्षात असू द्या, सरळ बाय करायचा विचार करू शकतो. परंतु जर गॅप ओपन झाला तर रेंज आपली ही हायची आहे, याच्यावरती डिक्लेअर डेफिनेटली हा जो गॅप आहे जो आता मगाशी बघितलं ना पाठी जाऊन, हा गॅप जो आहे हा गॅप भरण्याचा म्हणजे जवळपास हा गॅप फिल करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या सुरुवातीच्याच एका फटक्यात तुम्ही तो ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकता. मात्र आज जसं गॅप अप झालं तसं उद्या जर गॅप अप ओपन झालं तर लक्षात घ्या चोवीस हजार नऊशे पन्नासच्या आसपास या रेंजच्या आसपास कुठेतरी थोडक्यात म्हणायचं शंभर पॉईंट कुठेतरी गॅप अप जातो, सुरुवातीला सरळ आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकते आणि त्याच्यामध्ये तुम्ही पुट बाय करू शकता, हे लक्षात. परंतु जर चोवीस नऊशे सत्तरच्या वरती होल्ड करून जात असेल तर डेफिनेटली तर तुम्ही कॉल बाय करायचा विचार करा, अन्यथा करू नका. ही सिम्पल क्लीन क्लिअर सेटअप आहे निफ्टी बाईंग साठीचा. समजलाय का सांगा? सिम्पल सेटअप समजला असेल तर थेट आपण जाऊया बँक निफ्टीकडे. आता निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टी आज किती पॉईंट वर गेले मित्रांनो बघा, तीनशे पॉईंट. पण तीनशे पॉईंटला मुवमेंट आहे का तशी? मी काय विचारतोय, तीनशे पॉईंटला मुवमेंट आहे का? अजिबात नाही. गॅप अप झाला दोनशे पॉईंट आणि शंभर पॉईंट मध्ये फिरलेला आहे, हा विषय झालेला आहे, हे लक्षात. ठीक आहे. आता तुम्ही मला सांगा मेन ब्रेकआउट कोणता होता जसा आपण विचार केला तो म्हणजे ही कोणती ही लेवल पन्नास हजार आठशे हा मेन रिजेक्शन होता ब्रेकआउटचा लेवलचा सध्या तरी ती म्हणजे ही. ओके, त्याच्यावरती टिकणं हे यशस्वी राहिलं का? नाही, सेलिंग आले, पण आता हे सक्सेसफुल राहतंय, त्याच्यावरती टिकण्या जवळपास काय होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय पन्नास हजार आठशेच्या वरती. ही सिंपल सायकोलॉजी आहे याच्या पाठची, हे लक्षात घ्या. लेवलवरती होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय म्हणजे काय, आता बायस टेक ऑफ करायचा विचार आहे. लक्षात घ्या, ती लेवल एवढी महत्वाची होती पन्नास आठशे ही रेंज ही तो म्हणजे जवळपास काय आज ओपन कुठे झालाय बघा, पहिली कॅन्डलच इथे गॅपअप झाल्यानंतर सेलिंग आलं, पन्नास आठशेचा सपोर्ट घेतला आणि मग कॅन्डल बघा कसं बाईंग आले, म्हणजे जवळपास पहिल्या पंधरा मिनिटाच्या कॅन्डलला रिजेक्शन बघा खालून कसं येते. इथे बघा, इथे लक्षात घ्या, मार्केटचा गॅपअपच पन्नास हजार आठशे वरती होत असेल तर आपण इथे काय करतो, बऱ्याच वेळा इथे पुट बाय करायचा प्रयत्न करतो, बाबा मार्केट खाली येईल का, कारण इथे ऑलरेडी खाली आलेला आहे दोन तीन वेळा, तीन वेळा रिजेक्शन घेतल्या मार्केटने पन्नास आठशेला, चौथ्या वेळा जाण्याचा प्रयत्न करतोय. विचार करा म्हणजे काय, बायर्स खेचण्याचा प्रयत्न करतात वरच्या दिशेने मार्केट जवळपास एक ढकलण्याचा प्रयत्न करतात. एक क्लीन क्लिअर कट बघायला मिळतंय मित्रांनो, हे सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता जर म्हटलं ट्रेडिंगचा, जर आपला इंटरडे साठीचा सेटअप कसा असेल, ह्या कॅन्डलचा हाय पकडूया का, डेफिनेटली येस, आणि आपला गॅप जो आहे हा भरण्यात आलेला आहे, हे लक्षात घ्या, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्याचबरोबर आजच्या कॅन्डल जिथे झाले पन्नास आठशे याचा सपोर्ट मार्क करूया, म्हणजे जवळपास काय दोन मोठे एक रेंज जी आहे या रेंजमध्ये आलेलं आहे मार्केट, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर मी बरेच दिवस दाखव दाखवतो तुम्हाला एक ट्रेंड लाईन, ती कशी ट्रेंड लाईन आहे बघा, बरेच दिवस दाखवतो ही, तिला तुम्ही अशी घेऊ शकता का आता करंटमध्ये बघा, घेऊ शकतो का आता तरी आपण अशी घेऊ शकतो बघा. आता हे ट्रेंड लाईन ब्रेकआउटचा विषय करते मार्केटमध्ये, जवळपास काय जर बँक निफ्टी म्हटलं तर जवळपास दोन एक हजार पॉईंट तरी ते खाली आहे करंटमध्ये म्हटलं तर हाय पासून. मग निफ्टीला जर निफ्टी बँकला जर इथपर्यंत जायचं असेल तर डेफिनेटली ह्या सगळ्या पायऱ्या सोडून जाव्या लागणार आहेत, या रिजेक्शनच्या पायऱ्या ज्या आहेत त्या तोडून जाव्या लागणार आहेत. सो आता लक्षात घ्या, जर हा ब्रेकआउट भेटत असेल तर एक मोठा चांगला ब्रेकआउट बघायला मिळू शकतो, एक चांगला पॉझिटिव्ह लेवलला बघायला मिळू शकतो, हे मित्रांनो लक्षात घ्या. आणि त्यासाठी काय तो एक जो ब्रेकआउट आहे आपण सोडायचा नाहीये, तो एक ट्रेंड जो आहे हा पकडून ठेवायचा आहे. सो पहिल्या टार्गेट एकावन्न हजार दोनशे, त्याच्या वरचा टार्गेट कोणता ठेवू शकतो, एकावन्न दोनशेच्या वरती एकावन्न हजार तीनशे आणि त्याच्या वरती टार्गेट बघा, कारण इथे जे होतं ना या सेलिंग नंतर हे बाउन्स बॅक झालं आणि ते ह्याच लेवलमध्ये खूप दिवस ट्रेड होत होतो, लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर हे प्रेशरमध्ये सेलिंगमध्ये आले, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर इथून जर वरच्या दिशेने आलं तर रेंज आपली कोणती आहे एकावन्न चारशे आणि त्याच्यावरती जर टिकायचा प्रयत्न केला तर एकावन्न हजार पाचशेच्या आसपास आहे, पाचशे पाचशे पन्नास, म्हणजे रेंज कोणती आहे बघा, क्लिअर कट काढायची असेल तर ही लेवल एक आहे, या वरच्या रेंजेस आहेत त्या मी ऍड केल्या. ओके, त्याचबरोबर इथून खाली येताना जवळपास ही एक रेंज ऍड करून घेऊया आणि इथून येताना आपण सेलिंग साईडला फक्त एक दोनच घेऊया, कारण कसा विषय आहे, ही एक लेवल जी आहे ती ऍड करून घेऊया. ठीक आहे, पन्नास सातशे, खरं तर रेंज जी आहे ती थोडीफार खाली असणार आहे, पन्नास सहाशे पन्नास. ओके, त्याचबरोबर आता ओपनिंगचा विचार म्हटला तर लक्षात घ्या, बँक निफ्टी कुठे ओपन होती अवलंबून आहे. जर ह्या रेंजमध्ये ओपन झाले तर पहिला ब्रेकआउटचा विषय आहे, एकावन्न हजार शंभरच्या वरती डेफिनेटली बाय करा. परंतु उद्या गॅप अप दोनशे तीनशे पॉईंट झालं तर मग मात्र होल्ड करा, कारण ही जर ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट असेल मग परत एकदा टेस्ट कराल तो खाली येऊच शकतो. परंतु एकावन्न तीनशे एकावन्न म्हणजे जवळपास जर दोनशे तीनशे पॉईंट ओपन झालं आणि सरळ थेट जात असेल तर लक्षात घ्या एकावन्न चारशे एकावन्न पाचशे पर्यंत हे प्रॉफिट घ्या, इथपर्यंत जाईल पन्नास शंभर पॉईंट तरी ॲव्हरेजमध्ये पकडायचंच आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. परंतु मार्केट जर आपण म्हणू शकतो या रेंजमध्ये ओपन होऊन सरळ सेलिंग आला तर लगेच सेल करू शकतो का? पन्नास नऊशे खाली सेल करून हे पहिलं टार्गेट घ्या, पण जोपर्यंत मार्केट पन्नास आठशे लेवल तोडत नाही तोपर्यंत सेल करायचा विचार करू नका. आणि जरी सेल करायचा विचार केला पन्नास आठशे लेवल तुटली तर लक्षात असू द्या ही एक ट्रेंड लाईन आहे. काय म्हणतोय मी, ही एक जी ट्रेंड लाईन आहे ही लक्षात घ्या, ती म्हणजे अशी आहे, म्हणजे खाली मार्केट जर आलं तर ह्या ट्रेंड लाईनचा कुठेतरी आधार घ्यायला येऊ शकतो आणि मग परत बाउन्स बॅक होऊ शकतो. तर ही जर ट्रेंड लाईन तोडायची असेल त्याला वरची, हे लक्षात घ्या. त्यामुळे सेलिंगचा जो ट्रेड आहे हा व्यवस्थित विचार करून विचार करा किंवा पुट बाय जरी केला तर पन्नास साठ किंवा सत्तर एक पॉईंट थोडक्यात बुक करण्याचा प्रयत्न करा. आणि मेन म्हणजे जसं ह्या लेवलच्या आसपास कुठेतरी येईल तर डेफिनेटली मार्केटमध्ये तुम्ही थोडाफार काळजीपूर्वक सेल करण्याचा विचार करा. ओके, थेट जा आता आपण काय निफ्टी बँक निफ्टी नंतर कुठल्या तरी स्टॉकच्या अनालिसिसकडे. आता बघा स्टॉक पहिलाच घेऊया तो म्हणजे S B I, State Bank of India. आता जवळपास आपण म्हणू शकतो एक साईडवेजच आहे. सो ब्रेकआउटची अपेक्षा आहे का? डेफिनेटली येस, ब्रेकआउटची अपेक्षा. आणि ब्रेकआउटची रेंज आपली असणार आहे आठशे सव्वीसच्या वरती बाय करा शेअर, आरामात मोमेंटम इंट्राडेला बघायला मिळू शकते. एस्कॉर्ट्स ओके, ब्रेकआउट ह्याचा आलेला आहे आणि इथे जो ओव्हल जवळपास काय झालेला आहे, एक बॉटम बनवण्याचा प्रयत्न केला शेअरने. सो बाईंग रेंज कोणती असणार आहे? इंट्राडेसाठी जी बाईंग रेंज मी सरळ काढायची असेल तर लक्षात घ्या, बाईंग रेंज असणार आहे तीन हजार आठशे अठ्ठावीस. परंतु जर गॅप अप झाला मार्केट आणि होल्ड झाला तर लक्षात घ्या तीन हजार आपण म्हणू शकतो आठशे त्रेपन्नच्या वरती टिकताच बाय करा. बायोकॉन जस्ट अ सेकंड, एक चांगली कॅन्डल झालेली आहे, हा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळालेला आहे. थोडाफार एक इंडिसिजन झालेली आहे. आता जवळपास हा जो शेअर आहे या लेवलच्या आसपास असो, परत हाय थोडं असेल तर तीनशे साठच्या वरती बिंदास बाय करू शकता. त्याचबरोबर आपण महिंद्रा अँड महिंद्रा दोन हजार सातशेला शेअर आहे, निगेटिव्ह जवळपास कॅन्डल झालेली आहे, ट्रेंड निगेटिव्ह करंटमध्ये आहे, सेलिंग करू शकतो का? सेल करा, पण ती दोन हजार सातशेच्या सातशे पंधराच्या खाली टिकताच सेल करा आणि टार्गेट जवळपास इथपर्यंत घेण्याचा प्रयत्न करा दोन हजार सातशे नव्वदच्या आसपास वगैरे. त्याचबरोबर अंबुजा सिमेंट साईडवेजच आहे, करंटमध्ये इंडिसिजन कॅन्डल झालेली आहे, ब्रेकआउटचा ट्रेड आहे, ब्रेकआउट ज्या दिशेने भेटेल त्या दिशेने मोमेंटम चांगले बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. एसीसी ओके, इथे सुद्धा ब्रेकआउटचा ट्रेंड आहे, म्हटलं होतं इथून खाली टिकता सेल करा, टार्गेट बघायला मिळालेला आहे सेलिंगसाठी. पण आता बाईंगचा विषय म्हटला तर बाईंगची रेंज आता करंटमध्ये आपली असणार आहे दोन हजार तीनशे सत्तर, परंतु स्विंग करत असाल तर डेफिनेटली स्विंगसाठी जी एंट्री असणार दोन हजार चारशेच्या आसपास. समजलं स्टॉकचे अनालिसिस, निफ्टी बँक निफ्टी अनालिसिस समजलं असेल तर सुरुवातीला जे सांगितलं लक्षात ठेवा, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब लाईक शेअर करा. इथे तुमचे मी आता रजा घेतोय मित्रांनो. ओके, धन्यवाद.